आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथच्या कानसई परिसरातील AMP गेट मित्रमंडळाच्या वतीने नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी भर पावसातही या नवरात्र उत्सवात गरबा रसिकांचा उत्साह तसूभरही कमी न झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेचे चंद्रकांत भोईर आणि माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या पुढाकाराने हा नवरात्रोत्सव मागील तेरा वर्षापासून आयोजित केला जातो. हा नवरात्रोत्सव कानसई परिसरातील सर्वात जुना, शिस्तबद्ध आणि लोकप्रिय नवरात्र उत्सव म्हणून ओळखला जातो. या नवरात्र उत्सवात कानसई परिसरातील रहिवासी आणि गरबा रसिक आवर्जून गरबा आणि दांडिया खेळण्यासाठी सहभागी होत असतात. शनिवारी सायंकाळपासूनच अंबरनाथ शहरात मुसळधार पाऊस सुरू असतानाही या नवरात्र उत्सवात सहभागी गरबा रसिकांचा उत्साह तसूभरही कमी न झाल्याचं पाहायला मिळालं. भर पावसातही गरबा रसिक गरबा खेळण्याचा मनमुराद आनंद लुटत होते. या नवरात्र उत्सवाला कानसईकर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत असल्याचं यावेळी माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांनी सांगितलं.
आपल्या कानसई विभागामध्ये AMP गेट मित्र मंडळाकडून आज तेरा वर्षापासून गरबा होतोय. तर हा या गरबाचा एक वैशिष्ट्य आहे की इथे दारू पिणारा किंवा गुटखा खाणारे, असे टवाळगिरी करणारे कोणीही आम्ही आतमध्ये येऊ देत नाही आणि खूप चांगल्या प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद येतोय. आणि पहिल्या दिवशी पाऊस असताना सुद्धा पहिल्या दिवसापासून आपला गरबा खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि आज तर इतका पाऊस आहे तरीही आपल्या नागरिकांचा उत्सव खूप चांगला आहे, उत्साह, आणि याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे सगळे एन्जॉय करतायत आणि सर्वांचा चांगला प्रतिसाद येतोय आपल्याला.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.